महाराष्ट्रीयन गोडा मसाला. ऐक ग, मसाल्याचा सुगंध असला भारी येतोय, अगदी घरभर पसरलाय. आणि खरं सांगते, हा मसाला भाज्यांची चव दुप्पट करतो बरं का. पण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, आता सगळ्या प्रकारचे मसाले करताना तेच खडे मसाले असतात, मग प्रत्येक मसाला वेगळा कसा? तर कसं आहे ना, वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये जिन्नस तेच असतात, फक्त प्रमाण आणि टेक्निक बदलतं. तेच टेक्निक आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. सोबतच गोडा मसाला कोणकोणत्या पदार्थांना वापरावा याची पण माहिती सांगणार आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, चला करूया महाराष्ट्रीयन गोडा मसाला. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत भाज्यांसाठी गोडा मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. तर याला गोडा मसाला म्हणतात, कुणी काळा मसाला म्हणतं. खरं तर या दोन्हीमध्ये फरक आहे पण म्हणता येईल किंवा नाही पण म्हणता येईल. या दोन्हीमध्ये काय फरक आहे हे मी तुम्ही तुम्हाला पुढे करता करता सांगणारच आहे. तर अगदी परफेक्ट रेसिपी सांगितली आहे. तसं तर गोडा मसाला किंवा काळा मसाला हा भागाभागांप्रमाणे थोडेफार इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य बदलतं, प्रमाण बदलतं. तर इथं मी एक कॉमन रेसिपी शेअर करते. मी जिथं राहायचे तिथं कसा गोडा मसाला केला जायचा ती रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. आणि चवीला इतका छान होतो ना की तुम्ही याची ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. तर घरी करायचं असेल तर तुम्ही इथं सांगितलेलं प्रमाण वापरा. अर्धा किलो आणि वर थोडासा मसाला तयार होतो. पण जर तुम्हाला ऑर्डरसाठी करायचं असेल तर प्रमाण दुप्पट करून एक किलो प्रमाण घेतलं तरी पण चालेल. तर हा मसाला वापरतात कशासाठी, तर जेव्हा तुम्हाला सात्विक स्वयंपाक करायचा आहे किंवा तुम्हाला चिंचगुळाचे पदार्थ घालून स्वयंपाक करायचा आहे, खास करून ब्राह्मणी स्वयंपा स्वयंपाकामध्ये हा गोडा मसाला वापरला जातो. आपली गोंदावल्याची आमटी आहे ना, ती आमटीसुद्धा जर तुम्ही हा मसाला वापरून केली ना, खूप भारी होते. रेसिपीला सुरुवात करूया. तर कुठलाही प्रकारचा मसाला करत असताना साहित्य काय घेतलंय आणि त्याचं प्रमाण किती घेतलंय हे जास्त महत्त्वाचं. आता आपला कांदा लसूण मसाला, काळं तिखट जे असतं त्याच्यामध्ये मिरच्या खूप असतात, कांदा असतो, लसूण असतो, त्याचबरोबर जे असे तिखट झणझणीत मसालेसुद्धा जास्त वापरले जातात. गोडा मसाला नावातच आहे, गोडा म्हणजे हलकासा असा गोडसर चवीचा म्हणता येणार नाही, पण जर तुम्हाला अशा सौम्य चवीच्या भाज्या पाहिजे असतील तर हा मसाला अगदी सौम्य चवीचा असतो. यामध्ये प्रामुख्याने धने जास्त वापरले जातात, सुकं खोबरं, जिरे आणि पांढरे तीळ हे प्रामुख्याने वापरले जातात आणि बाकीचे मसाले जसे आवडतात त्याप्रमाणे प्रमाण कमी जास्त केलं जातं. तर इथं माझ्या पद्धतीने प्रमाण काय घेतलंय ते आधी सांगते. आपण घेतलेले आहेत पाव किलो इंदोरी धने. मसाल्यासाठी असे हिरवेगार इंदोरी धने वापरायचे, त्यांना रंग छान असतो आणि त्याचा वाससुद्धा एकदम सुरेख येतो.
पाव किलो धने, त्यासाठी शंभर ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. काळ्या पाठीचं खोबरं घ्यायचं म्हणजे मसाला जास्त दिवस टिकतो, त्याला लवकर खवट वास येत नाही. पाव किलो धने, शंभर ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस, पन्नास ग्रॅम पांढरे गावरान तीळ, पन्नास ग्रॅम साधं जिरं घेतलं आहे. त्याचबरोबर आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत. पंचवीस ग्रॅम खसखस, दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम हिरवे वेलदोडे, दहा ग्रॅम खडा हिंग, दहा ग्रॅम दालचिनी, दहा ग्रॅम शहाजिरं, दहा ग्रॅम जावित्री, पाच ग्रॅम मसाला वेलदोडे घेतलेत, पाच ग्रॅम काळी मिरी घेतली आहे. हा झणझणीत नसतो त्यामुळे मिरी यामध्ये कमी पडते. दहा ग्रॅम चक्रफूल घेतलंय, दहा ग्रॅम दगडफूल, दहा ग्रॅम तमालपत्र आणि साधारण एक दहा ते बारा बेडगी मिरची घेतलेली आहे. किंवा तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी केलं तरी चालेल किंवा बऱ्याच जणांकडे मिरची घातली जात नाही. त्याचसोबत आपल्याला तीन ते चार टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल लागेल. आता कुठलाही मसाला करताना दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मसाले सिक्वेन्सनी भाजले जातात. म्हणजे काही मसाले कोरडे भाजतात, काही मसाले थोड्याशा तेलावर भाजतात, तर काही मसाले थोड्याशा तेलामध्ये तळून घेतले जातात. तर पहिल्यांदा आपल्याला कोरडे मसाले कोणकोणते भाजायचे आहेत? सुकं खोबरं, धने, तीळ आणि खसखस. तर आता मसाले भाजण्यासाठी अशी गोल तळाची कढई घ्यायची, म्हणजे मसाले पटपट सरकतात आणि नीट भाजले जातात. शक्य असेल तर लोखंडी कढई घ्या, माझ्याकडे ही आहे, मी हीच वापरते. आता कढई अजून नीट तापली नाही तोवर आपण खसखस भाजून घेऊया. खसखस मंद आचेवर भाजायची, खूप जास्त नाही, अगदी मिनिटभरासाठी. तर खसखस हलकीशी भाजली, हलका रंग बदललाय, खूप करपवायची नाही. एका मोठ्या ताटात काढली. आता भाजूयात पांढरे तीळ. तीळसुद्धा चांगले चटचट उडेपर्यंत भाजून घेऊ. गॅस कमीच ठेवूयात आणि तीळ चटचटेपर्यंत भाजूया. तर तीळ बघा मस्त फुलले, चटचट उडून असे टपोरे झाले. यालाही खसखस काढली त्याच ताटात काढूया. आता भाजायचे आहेत धने. जर कढई लहान असेल तर धने दोन दोन वेळा थोडे थोडे करून भाजून घ्यायचे. आता गॅस कमीच ठेवूयात आणि धने असे एक तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घेऊ, हलका हलका रंग बदलेपर्यंत. तर हे बघा धने भाजून झालेले आहेत, मस्त वास येतोय धन्याचा. यालाही या ताटामध्ये काढून घेऊया. आता भाजायचा आहे सुक्या खोबऱ्याचा किस. जर तुम्ही आता खोबरं समजा तुम्ही पातळ अशा काप करून घेताय तर थोड्याशा तेलावर तुम्ही तळून घेऊ शकता. आता खोबऱ्याचा किस सुद्धा गॅस एकदम कमी करूयात आणि हलका तांबूस रंगावर भाजून घेऊ. तर खोबऱ्याचा किस पण असा छान भाजून झालाय, हलका हलका तांबूस रंग आलेला आहे. गॅस मी बंद करतेय आणि खोबऱ्याचा किस मात्र आपल्याला दुसऱ्या एका वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचा. तर आपण असे मसाले भाजले जे फक्त कोरडे भाजायचे. आता थोड्याशा तेलामध्ये तळून घ्यायचे मसाले. तर अगदी दोन टीस्पून तेल घेतलंय आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरलेले नाही आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तेल तापलं की यामध्ये आपल्याला खडा हिंग आपण घेतला होता ना, त्याला मी फोडून घेतलंय, तो तळून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवूयात आणि हिंग असा छान फुलेपर्यंत तळून घेऊ. तर हिंग बघा अगदी दोन तीन मिनिटातच मस्त फुललेला आहे.
एका ताटलीमध्ये काढूया. आता अजून अगदी अर्धा चमचा तेल घालतेय आणि यामध्ये असे मोठे मोठे एकसारख्या आकाराचे खडे मसाले भाजायचे. तर यामध्ये मी घालतेय चक्रफूल, दालचिनीचे तुकडे करून घेतले, दालचिनी घालायची, हिरवी वेलची आणि मसाला वेलची. हे मसाले कसे एकसारख्या आकाराचे असतात त्यामुळं त्यांना भाजण्यासाठी एकसारखा वेळ लागतो, त्यामुळे हे एकत्र भाजले तरी चालतात. याच्यामध्ये जर तुम्ही बारीक मसाले मिसळले आणि मग भाजलं तर ते बारीक लवकर करपतात आणि हे कच्चे राहतात, त्यामुळे असे एकसारख्या आकाराचे मसाले एका वेळी भाजू शकतो. थोड्याशा तेलामध्ये एक दोन मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घेऊ. हे मसाले भाजून झालेत, यालाही हिंगासोबतच काढून घेऊया. मसाले खूप करपवायचे नाहीत बरं का, नाहीतर सगळ्या गोडा मसाल्याची चव बिघडते. आता अजून एक अर्धा चमचा तेल घेतलंय, यावर लवंग आणि काळी मिरी भाजून घेऊ. याच्यामध्ये दहा ग्रॅम नागकेशरसुद्धा वापरलं जातं बरं का, पण ते प्रॉपर मसाल्यांच्या दुकानात मिळतं. माझ्या आसपास मसाल्याचं दुकान नाही आहे, त्यामुळं नागकेशर मला मिळालं नाही. तुम्हाला मिळालं तर जरूर वापरा. तर यालासुद्धा आपण दोन मिनटं भाजूया. तर हे बघा, लवंग आणि मिरेसुद्धा चांगले भाजले गेले, काढून घेऊ. आता कढईमध्ये सगळे हलके फुलके मसाले घालायचे, जसं की तमालपत्र, याचे मी कात्रीने तुकडे करून घेतलेत म्हणजे ते नीट भाजता येतं. लाल सुक्या मिरच्या घेतल्यात, त्याच्या बिया काढून घ्यायच्यात बरं का, कारण बिया ना आपण मिक्सरवर करणार आहेत ना तर बारीक होणार नाही. दगडफूल असंच्या असं घ्यायचं आणि जावित्री, जावित्री पण अशी थोडीशी चुरून घालायची. आता अगदी अर्धा ते पाऊण टीस्पून तेल घालूया आणि हे सगळे मसाले एक दोन मिनिटांसाठी भाजून घेऊ. तर हे मसाले पण भाजले गेले, एका ताटलीमध्ये काढूया. आता कढईमध्ये अजून एक टीस्पून तेल घेऊ. खरं तर मी चार टेबलस्पून म्हणाले, पण यातलं साधारण एक तीन चमचेच तेल मी वापरते. तेल गरम झालं की यामध्ये घालूया साधं जिरं आणि शहाजिरं. यालाही मंद आचेवर असं जिरं छान असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर जिरं पण भाजून झालंय, गॅस बंद करूयात आणि आपण जे बाकीचे खडे मसाले भाजले ना त्यामध्येच काढून घेऊ. तर इथं आपण सगळे मसाले क्रमाक्रमाने व्यवस्थित भाजून घेतले. आता ह्या सगळ्यांना पूर्ण गार होऊन देऊ. तर आपले मसाले भाजून झाले. आता याला सगळ्याला दळून घ्यायचंय, ते सुद्धा आपल्याला सिक्वेन्सनी दळायचंय. जे मसाले आपण कोरडे भाजले ना ते आधी बारीक करूयात, कारण जर आपण सगळं एकत्र घातलं तर काही ओले जिन्नस असतात, त्यामुळे हे कोरडे मसाले नीट वाटले जात नाही. तर आपण धने, तीळ आणि खसखस एकत्र ठेवलं होतं, याला मिक्सरमधनं थोडं थोडं करून बारीक करूया. धने, तीळ, खसखस बारीक केले, हे बघा असे छान बारीक करायचे. आता सुकं खोबरंही गार झालं, यालाही मिक्सरला फिरवूया. तर खोबरं पण आपण बारीक केलंय, यालाही या धने आणि तीळ का वाटले ना त्यामध्ये काढून घेऊ. आणि आता आपण जे हिंग खडे मसाले तेलावर भाजले ना याला बारीक करू. तर हे बघा सगळे हिंग खडे मसाले असे छान बारीक केलेत, रंग मस्त आला ना, असा काळपट रंग येतो. आणि आता सगळ्यात शेवटी जे हलके फुलके मसाले भाजले ना ते बारीक करू. म्हणजे इथं आपल्याला काय करायचंय, आपण ज-, ज्या सिक्वेन्समध्ये मसाले भाजले त्याच सिक्वेन्समध्ये एक एक करून बारीक करायचं. फक्त आपण यासाठी जे मीठ घेतलंय ते या हलक्या फुलक्या मसाल्यांबरोबर घालू, म्हणजे हे मसाले नीट वाटले जातील आणि मीठ नीट मिसळलं जाईल. तर हे मसाले पण आपण बारीक केले, यालाही काढून घेऊया. मीठ घातल्यामुळे बघा एकदम बारीक वाटले गेले, नाही तर तमालपत्र सहजासहजी असं बारीक होत नाही. तर सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेतले. आता याला चांगलं हाताने एकजीव करू. तुम्हाला जर वाटतंय हाताने एकजीव करायला शिंका येत आहे, ठसका लागतोय, हाताची आग होईल, तर सरळ काय करायचं, चमच्याने याला मिसळा आणि पुन्हा मिक्सरमधून थोडं थोडं अगदी दोन दोन सेकंदासाठी फिरवून घ्या, म्हणजे सगळे जिन्नस चांगले एकजीव होतील. मी याला हातानेच मिसळून घेते. तर हे बघा, याला मी हातानेच चांगलं एकजीव केलं आहे आणि कसला मस्त रंग आला आहे. हा गोडा मसाल्याचा रंग असतो बरं का. आपले जे काळं तिखट किंवा कांदा लसूण मसाला असा असा ब्राउनिश, काय म्हणतो आपण त्याला, लालसर रंगाचा असतो, पण हा असा तपकिरी रंगावर तयार होतो. आणि हा मसाला आपण एकदा करून ठेवला की वर्षभर टिकतो. पण खरं सांगू का, यामध्ये आपण धने वापरतो की नाही, शिवाय खोबऱ्याचा वापर असतो आणि तेलाचा वापर कमी असतो, त्यामुळं हा मसाला जेवढा आपण ताजा ताजा बनवून वापरतो ना तितका चांगला. त्यामुळं फार नाही, साधारण एक तीन महिन्याचा मसाला एका वेळी करून ठेवायचा, जसं तुमच्या घरामध्ये लागतो तसा. तर हा मसाला एकदा करून ठेवला की असा छान टिकतो. फक्त याला काचेच्या हवाबंद कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. पाण्याचा हात लागून देऊ नका, नाहीतर मसाल्याला लवकर जाळी धरते किंवा तो वास येऊ शकतो. आणि आपण हा जो गोडा मसाला केला तो कशासाठी वापरायचा, जर तुम्हाला छान असे चिंचगुळाचे चटकदार आमटी भाजी वगैरे करायची असेल तर त्यासाठी हा गोडा मसाला वापरला जातो. म्हणजे ब्राह्मणी स्वयंपाकामध्ये गोडा मसाला वापरला जातो. किंवा तुम्हाला सात्विक पदार्थ करायचे आहेत, कांदा लसूण मसाला, काळं तिखट तुम्हाला भाज्यांमध्ये वापरता येत नाही, तर तिथं तुम्हाला हा मस-, गोडा मसाला वापरता येईल. मसाले भातामध्ये तर खूप खूप भारी लागतो बरं का हा मसाला. तर आता मगाशी सांगितल्याप्रमाणे गोडा मसाला आणि काळा मसाल्यामध्ये काय फरक आहे, तर गोडा मसाला आपण जो केला तो आणि जो काळा मसाला सेम हेच प्रमाण घेऊन केला जातं, फक्त त्याच्यामध्ये धने आणि खोबरं थोडंसं जास्त डार्क रंगावर भाजलं जातं. भाज्यांच्या चवीमध्ये फरक पडत नाही, पण मसाल्याचा रंग एकदम असा काळपट येतो, म्हणून त्याला काळा मसाला असं म्हटलं जातं. तर हे दोन्ही मसाले काही काही घरामध्ये केले जातात. हा जो मसाला आहे तो आमटी किंवा अशा थोड्याशा लपतप भाज्या असतात त्याच्यासाठी वापरला जातो. आणि जो काळा मसाला असतो ना तो अशा मसालेदार चमचमीत भाज्या जसं की वांगं असेल, गवारीची शेंग असेल, तर अशा भाज्यांना वापरला जातो. बस फरक एवढाच आहे, रंगामध्ये फक्त फरक पडतो, बाकी चवीला सेम लागतो. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त गोडा मसाला कसा करायचा ते बघितलं. तुम्ही विक्रीसाठी करत असाल तरीसुद्धा करा, मी तर म्हणेन ताजा ताजा करा, कारण यामध्ये असं सीझनल वगैरे करण्यासारखं काही नाही आहे. अगदी तुम्ही हवं तेव्हा सगळं साहित्य आणून करू शकता. तर करून बघा ही गोडा मसाल्याची रेसिपी. तुमच्याकडे गोडा मसाल्याला काही वेगळं प्रमाण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.